Chakan M I D सीमध्ये एका नराधमानं कंपनीत जाणाऱ्या एका महिलेवर लैंगिक अत्याचार केलाय. तेरा मेच्या रात्री अकरा वाजताच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणामध्ये नराधम प्रकाश भांगरेला चोवीस तासांच्या आत अटक करण्यात आली आहे. पीडित महिला एका कंपनीमध्ये हेल्परचं काम करते आणि घटनेच्या दिवशी ती रात्री साडे अकराच्या सुमारास कामावर निघालेली होती. मेदकनरवाडी इथल्या कंपनीच्या जवळ येताच नराधमानं तिला जबरदस्तीनं ओढत नेलं, तिच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर तिला मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर हा आरोपी फरार झाला. स्थानिकांच्या मदतीनं पीडित महिलेनं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर सीसीटीव्हीच्या मदतीनं पोलिसांनी चोवीस तासांच्या आत या नराधमाला बेड्या ठोकल्या. आरोपी मूळचा अहिल्यानगरतल्या मधल्या अकोले गावचा आहे आणि या आधी सुद्धा त्यानं अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे का याचा तपास आता पोलीस करतायत.